Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भैय्यासाहेब आंबेडकर विहार प्रभात नगर नांदेड येथे धम्मा श्रय युवा विचार मंचच्या वतीने शौर्यदिन साजरा करण्यात आला. भैय्यासाहेब आंबेडकर विहार प्रभात नगर येथे शूरवीरांना अभिवादन करण्यात आले. मागील नऊ वर्षापासून करण्यात येते हे दहावे वर्ष होते. अठराशे अठरा साली झालेल्या युद्धात विषमतावादी व्यवस्थेवर विजय मिळवून अस्मितेची वागणूक मिळाली. त्या युद्धात त्यांना एक जानेवारी रोजी कोरेगाव येथे विजयस्तंभ ठिकाणी मानवंदना दिली जाते. त्याच विजयस्तंभाची बारा फूट प्रतिकृती साकारून फटाक्यांच्या आतिषबाजीत भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाच्या प्रतिकृतीस मानवंदना देण्यात आली. भैय्यासाहेब आंबेडकर विहार प्रभात नांदेड येथे परिसरातील बौद्ध अनुयायांच्या मार्फत शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रभात नगर तेथील परिसरातील उपासक उपासिका, नवयुवक, भीमसैनिक, फुले शाहू आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ समाजसेविका, प्रभातनगर मागासवर्गीय सहकारी संस्थेचे चेअरमॅन भारतीबाई सदावर्ते, ब सरपातेबाई, अरुणाबाई पंडित, डोईबाळेबाई हनुमंते, माई कसबेबाई, फुलेबाई सदावर्तेबाई, ढगेबाई आठवलेबाई, बुतकरेबाई, उपासक श्रीपती ढोलेसर, गौतम सरपाते, जनार्दन आठवले, संदीप वाटोरे, अर्जुन कांधारे, दास निखाते, संबोधित कांबळे, अजय थोरात, अनिकेत कदम, तुषार खरे, गबर ढोले, चिंटू कांबळे, स्वप्नील बुतकरे, अरुण गोडबोले, सुमित नरवाडे, लिखिन हाटकर, शुभम ढोले, अजय वाठोडे तसेच नागसेन हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. धम्माश्रय युवा विचार मंच व नवयुवक भीम जयंती मंडळ प्रभातनगर, कुशीनगर, लुंबिनीनगर सर्व मित्र परिवाराच्या वतीने यावेळी परिश्रम घेतले गेले.